सततच्या पावसानं येथील ऐतिहासिक रामगड किल्ल्याच्या महाकाली बुरुजाची तटरक्षक भिंत 19 ऑगस्टच्या रात्री 11 वाजताच्या सुमारास ढासळली. त्याची मोठमोठी दगडं दत्तशिखर रोडवर येऊन पडली. सुदैवानं यावेळी भाविकांसह नागरिकांच्या वाहनाची ये-जा नसल्यानं कुठलीही अनुचित घटना घडली नाही. ही माहिती कळताच पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी आपल्या अधीनस्थ पोलीस कर्मचाऱ्यांकरवी ती मोठमोठी दगडं बाजूला सारून रहदारीसाठी रस्ता मोकळा करून दिला. माहूर शहर व परिसरात पुरातत्व विभागाचे 13 संरक्षित स्मारके असून त्यावर देखरेख करण्यासाठी एकही कर्मचारी तैनात नाही. त्यामुळे पडझडीसह अन्य अनुचित प्रकाराकडे साफ डोळेझाक होत असल्याचं बोललं जात आहे. राज्यातील ऐतिहासिक किल्ल्यांच्या संवर्धनासाठी शासन फारच सजग असल्याचं आवाहन आहे. त्यासाठी करोडो रुपये खर्च केल्याचं दर्शवून आपली पाठ थोपटून घेत आहे. प्रत्यक्षात मात्र समुद्रसपाटीपासून 2600 फूट उंचावर असलेल्या श्री क्षेत्र माहूर येथील रामगड या अजस्त्र किल्ल्याकडे शासनाचं पूर्णतः दुर्लक्ष होत असल्याची प्रचिती तटसंरक्षक भिंत कोसळल्यानं सहजच येते. असा दुर्मिळ ठेवा जपून ठेवणं काळाची गरज आहे. परंतु यासाठी शासन मागील काळात करोडो रुपये खर्च केल्याचं दाखवत आहे. त्यावर देखरेख करण्यासाठी कुणीही नसल्यानं कोणते काम झाले आणि नेमके कुठं झालं या प्रश्नाचं उत्तर मात्र अनुत्तरितच आहे. तसेच छत्रपती संभाजीनगरचे अंतर फार दूर असल्यानं पुरातत्व विभागाचे रामगड किल्ल्याकडे पूर्णतः दुर्लक्ष होत असल्यानं भविष्यात हा अमूल्य ठेव्याचा ऱ्हास झाल्याशिवाय राहणार नाही, अशी भीती इतिहासप्रेमी नागरिकांमधून व्यक्त होतीये. दरम्यान किल्ल्याची भिंत ढासळली त्यावेळी श्री दत्तशिखर मंदिर मार्गावरून भाविकांसह येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांचे वाहन नसल्यानं मोठा अनर्थ टळला. पडलेले मोठमोठे दगड हटवण्याचं काम पोलीस निरीक्षक गणेश कराड व त्यांच्या सहकार्यांनी केले. प्रतिनिधी महेश ठाकरे, NEWS7 MARATHI, Mahur, Nanded.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.